मित्रांनो नमस्कार. राज्यामध्ये मुख्यमंत्री माझा लाडका भाऊ योजनाचा शासन निर्णय अखेर निर्गमित करण्यात आलेला आहे. आता हा शासन निर्णय निर्गमित झाल्यानंतर कोणत्या विद्यार्थ्यांना ही किती रक्कम मिळेल, म्हणजेच सहा हजार, आठ हजार, दहा हजार अशी रक्कम असणार आहे. तर कोणत्या विद्यार्थ्यांना किती रक्कम मिळणार आहे, यासाठी पात्रता काय, कागदपत्रे काय असणार आहे, संपूर्ण जी आर सोबत माहिती या ठिकाणी या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती पहिल्यांदाच असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, महाराष्ट्र शासनाकडून देखील आता माझा लाडका भाऊ योजना म्हणजेच आता मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेला मान्यता देण्यात आलेली आहे. या अंतर्गत दहा हजार रुपये मिळणार आहे. तर दहा हजार रुपये कोणाला कसे मिळणार आहे या संदर्भातील आज रोजी कौशल्य रोजगार उद्योजकता व नाविन्यता विभागाकडून शासन निर्णय निर्गमित करण्यात आले. तर आता हा लाभ कसा मिळणार आहे संपूर्ण माहिती या ठिकाणी जाणून घेऊया. या ठिकाणी प्रस्तावना आहे, तुम्ही संपूर्ण माहिती या ठिकाणी वाचून घेऊ शकता. आपण ते त्या ठिकाणी शासन निर्णय समजून घेणार आहोत. तर आता शासन निर्णय आहे, राज्यातील युवकांना त्यांच्या शिक्षणानंतर प्रत्यक्ष कामांचे प्रशिक्षण देऊन त्यांची नोकरी मिळवण्याची क्षमता वाढवण्यासाठी शासनाकडून मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षापासून सुरू करण्यास मान्यता दिलेली आहे. मित्रांनो, आपल्याला माहीतच आहे की या ठिकाणी आता शासन युवकांना या ठिकाणी चांगल्या नोकरी मिळवण्यासाठी मदत देखील करणार आहे आणि यासाठी दहा हजार रुपये देखील मिळणार आहे. तर आता या योजनेचे स्वरूप या ठिकाणी संपूर्ण दिलेले आहे. हे स्वरूप देखील तुम्ही वाचू शकता. आपण महत्त्वाची माहिती या ठिकाणी जी कामाची आहे ती आधी जाणून घेऊया आणि तुम्ही हा जी आर देखील डाउनलोड करू शकता. संपूर्ण माहिती पुढे दिलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. तर या ठिकाणी पात्रता काय असणार आहे, तर सदर योजनेअंतर्गत उमेदवारांची पात्रता खालीलप्रमाणे असणार आहे. तर उमेदवारांचे किमान वय अठरा ते पस्तीस वर्ष असावे. उमेदवाराची किमान शैक्षणिक पात्रता बारावी पास, I T I, पदविका, पदवी, पदव्युत्तर असावी. मात्र शिक्षण चालू असलेले पाहिजे. उमेदवार या योजनेत सहभागी म्हणजे मात्र शिक्षण चालू असलेले उमेदवार या योजनेत सहभागास पात्र असणार नाहीत, हे देखील या ठिकाणी लक्षात घ्यायचं आहे. उमेदवार हा महाराष्ट्राचा आदिवासी असावा. उमेदवारची आधार नोंदणी असावी. उमेदवारांचे बँक खाते आधार संलग्न असावे. उमेदवाराने कौशल्य रोजगार उद्योजकता आयुक्तालयाच्या संकेतस्थळावर नोंदणी करून रोजगार नोंदणी क्रमांक प्राप्त केलेला असावा. या ठिकाणी या योजनेसाठीच्या पात्रता आहे. आपण या ठिकाणी हे जाणून घेतलेलं आहे. तर आता या ठिकाणी जे आहेत या योजनेच्या अटी शर्ती देखील तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. तर या योजनेत लाभ कसा घ्यायचा आहे, तर बारावी I T I पदवी का पदवी पदव्युत्तर शैक्षणिक पात्रता धारण केलेले रोजगार इच्छुक उमेदवारांनी ऑनलाईन नोंदणी या ठिकाणी करावी लागणार आहे. म्हणजेच या ठिकाणी जे काही पात्र लाभार्थी आहेत यांना या ठिकाणी ऑनलाईन नोंदणी करावी लागणार आहे. तर ऑनलाईन नोंदणी व इतर संपूर्ण माहिती या शासन निर्णयामध्ये दिलेली आहे. तर सदर योजनेकरिता आस्थापना उद्योजक उद्योगासाठी पात्रता खालीलप्रमाणे दिलेली आहे, ही देखील तुम्ही या ठिकाणी वाचून घेऊ शकता.
तर आता या ठिकाणी संपूर्ण माहिती या शासन निर्णयामध्ये सविस्तर दिलेली आहे. आपण मेन मेन माहिती या ठिकाणी जाणून घेऊया. शासन निर्णय तुम्ही डाउनलोड करू शकता. शैक्षणिक अर्हता या ठिकाणी बारावी पास सहा हजार रुपये या ठिकाणी प्रति महिना या ठिकाणी दिले जाणार आहे. महत्त्वाची माहिती आहे मित्रांनो, बारावी पास झाला असाल, नोकरीच्या शोधात असाल तर शासनाकडून जे काही योजना राबवली जात आहेत या ठिकाणी जर तुम्ही पात्र झाला तर सहा हजार रुपये तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. I T I पदविका असेल तर आठ हजार रुपये, पदवीधर किंवा पदव्युत्तर असाल तर दहा हजार रुपये या ठिकाणी तुम्हाला शासनाच्या या अंतर्गत दिले जाणार आहे. तर आता या योजनेच्या संपूर्ण माहिती उपरोक्त तक्त्यात नमूद दरमहा विद्यावेतन रक्कम शासनाद्वारे प्रशिक्षणार्थ्यांना या ठिकाणी दिली जाणार आहे. प्रशिक्षणाना दरम्यान प्रशिक्षणास जे काही दैनिक हजेरी आहे संबंधित आस्थापना उद्योग ऑनलाईन पद्धतीने घेण्यात येणार आहे. त्यामुळे या ठिकाणी डीबीटीद्वारे रक्कम देखील त्यांना मिळणार आहे. तर अशा पद्धतीची या ठिकाणी ही योजना राबवली जाणार आहे. या योजनेअंतर्गत प्रशिक्षणार्थी महिन्यातून दहा दिवस अथवा त्यापेक्षा जास्त दिवस गैरहजर असला तर संबंधित प्रशिक्षणार्थीस त्या महिन्याचे विद्यावेतन अनुदेय राहणार नाही, या ठिकाणी लक्षात घ्यायचं आहे. या योजनेचा दर दोन वर्षांनी आढावा घेऊन आवश्यकता असल्यास या योजनेमध्ये बदल देखील करण्यात येणार आहे. तर अशा पद्धतीचं या ठिकाणी अपडेट आहे. तर आता या योजनेअंतर्गत शिकू उमेदवार या ठिकाणी N A P S, M A P S पूर्ण केलेले व करीत असलेले उमेदवार पात्र राहणार नाहीत. या ठिकाणी देखील ला महत्त्वाची माहिती या जी आरमध्ये संपूर्ण दिलेली आहे. आता या योजनेचा लाभ कसा घ्यायचा आहे, अंमलबजावणी कशी होणार आहे आणि या योजनेसंदर्भातील संपूर्ण माहिती या ठिकाणी या शासन निर्णयामध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे. एकूण सोळा पेजचा हा जी आर आहे. या जी आरमध्ये ए टू झेड माहिती या योजनेसंदर्भात देण्यात आलेली आहे. तर जबाबदारी काय असणार आहे, सहभाग, त्याच्यानंतर त्यांची जबाबदारी असेल, संपूर्ण माहिती या ठिकाणी तुम्ही जाणून घेऊ शकता. अशा पद्धतीने या ठिकाणी शासनाकडून ही योजना म्हणजेच मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना ची अंमलबजावणीचा निर्णय आज झालेला आहे. हा जी आर डाउनलोड करायचा असेल डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे. अशाच कामाच्या अपडेटसाठी अजून चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.